मी आत्ता महिला हॉस्पिटल बारामती येथून बोलतो आहे. आमचे पेशंट डिलिव्हरीसाठी महिला हॉस्पिटलला आणलेलं होतं. तर आठ तारखेला पेशंट ॲडमिट केलं होतं. तर अकरा तारखेला रात्री पावणे बारा वाजता त्यांनी सिझर डिलिव्हरीसाठी घेतलं पेशंट. तर नॉर्मल डि डिलिव्हरीचं तर नाही, सिझरला सांगितलं त्यांनी करावं लागेल. तर पावणे अकरा वाजता डिलिव्हरी केली सि सिझर. तर पावणे अकरानंतर आम्हाला अ, जे बाळ डिलिव्हरी झालेलं होतं ते साडे अकरा पा साडे अकरा वाजता दिलं आमच्या ताब्यामध्ये. तर अ, बाळाला एक डोक्याला कट गेलेला आहे. त्यांनी पण काही याची कल्पना दिली नाही. आमच्या हातात बाळ आल्यानंतर आम्ही एक दहा पंधरा मिनटानंतर पाहिलं, ते डॉक्टरांशी बोललो तर डॉक्टर म्हणले तुमचे पाणी क तुमच्या अ, म्हणजे बाळाच्या आईचं पाणी कमी होतं म्हणून कट गेलेलं आहे. असं होतं तर मग त्यांनी अगोदरच सांगायला पाहिजे होतं ना, आमच्याच्याने होणार नाही, तुम्ही अ, तुमचं पेशंट बाहेर घेऊन जावा. तर याची कोणती आम्हाला कल्पना दिली नाही आहे. तर अ, त्यांना विचारलं गेलं तर ते उडव उडवाउडवीची उत्तरं द्यायला लागली, तुमच्या पेशंटचं पाणी कमी होतं म्हणून कट गेला. तर असं दुसऱ्या पेशंटच्या अ, कोणाच्या बाबतीत होऊ नये, एखाद्याचं बाळ दगावू दगावू शकतं. तर हा डॉक्टरांचा हलगर्जीपणा अ, आहे. तरी माझी उपमुख्यमंत्री अजितदादांना अशी विनंती आहे की यात तुम्ही गांभीर्याने लक्ष घालावे आणि यापासून कोणाचा जीव जाणार नाही, कोण कोणते बाळ दगावले जाणार नाही याची दक्षता घ्यावी.
ज्यावेळेस तुमच्या बाळाचा जन्म झाला त्याच्यानंतर तुम्ही म्हणता की अर्ध्या तासांनी बाळ तुमच्याकडे देण्यात आलं. ज्यावेळेस जे काही ब्लडिंग झालं किंवा जे काही बाळाला लागले तर भविष्यात ह्याचा काही अं, त्रास किंवा ह्याच्यावरून काय जर झालं बाळाला तर ह्याची जबाबदारी कोण घेणार असं तुम्ही जाब विचारलं का डॉक्टरांना?
हो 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 विचारला ना. तर डॉक्टरांनी असं सांगितलं की तुमच्या पेशंटचं पाणी कमी होतं त्या त्यामुळे असं झालेलं आहे. यात आमची काही चुकी नसताना बाळ दग बाळ अं, दगावलं गेलं असतं, जास्त जखम झाली असती तर याला कोण अं, कारणीभूत आहे ना, याची कोण जबाबदारी घेणार? इथं वैयक्तिक जबाबदारी घेणारं कोणीही नाही आहे, त्यांच्यावरती लक्ष ठेवणारं नाही आहे. इथं सगळा म मनाचा कारभार मनमानी चाललेली आहे. तरी उप उपमुख्यमंत्री अजय अजितदादांनी यात पर्सनली लक्ष घालून अ, लक्ष घालावं अशी विनंती आहे माझी.
तसेच इथे एक आता एक तक्रार आली होती की इथं पिण्याचं पाणी देखील अं, भेटत नाही प्यायला पेशंट किंवा पेशंटच्या नातेवाईकांना. हे खरं आहे?
हा हा पेशंटचं पाणी पण पेशंटला पाणी पण नाही, आज दिवसभर पाणी नाही, आम्ही बाहेर.